नात्याचा कंटाळा आला की दूर जायला कारणं शोधावी लागत नाहीत. गर्व करून कुठल्या नात्याला तोडण्यापेक्षा माफी मागून नाती जपा, कारण वेळ आल्यावर पैसा नाही तर माणसंच साथ देत असतात. कोणाला कधी कशाचा राग येईल हे सांगता येत नाही, म्हणूनच बोलताना विचार करून बोला, कारण कोणी कितीही जवळचा असला तरी परकं करताना विचार करत नाही. जेव्हा आपली वेळच वाईट असते तेव्हा आपल्या जवळचे पण आपल्यासोबत गेम खेळायला लागतात. एकमेकांमधलं नातं असं असावं की समोरच्याला खोटं बोलायची गरजच पडू नये आणि आपल्याला सत्य जाणून घेण्याचीही. न सुटणाऱ्या प्रश्नांना जेव्हा आपण काही काळ सुट्टी देऊ तेव्हा उत्तरे आणि पर्याय आपल्याजवळ चालून येतात. ज्या अपेक्षा दररोज आपण दुसऱ्यांकडून ठेवतो त्या आपणच आपल्या नाही का पूर्ण करू शकत? जेव्हा असे प्रश्न व्यक्तीला मनापासून पडायला लागतात तेव्हा इतरांकडून आपण कमी तिरस्कारले जाऊ. अतिविचारामुळे कुठलीही डोकेदुखी निव्वळ गोळ्या खाऊन कधीच बरी होत नाही. यासाठी तुम्हाला डोक्यातला भार कमी करावाच लागतो. आनंदी राहण्याचा आणि आनंद मिळविण्याचा पूर्ण अधिकार आपलाच आहे. आपणच त्याचे मालक आहोत. आपल्या सर्वांकडे समान बुद्धी नाही, परंतु आपल्या सर्वांमध्ये आपल्या बुद्धीला विकसित करण्याच्या समान संधी आहेत. बायकोला साधे घराबाहेरही पडू न देणारे नवरे दिवसभर बाहेर फिरून रात्री उशिरा मात्र घरी येत असतात. लोक आपल्याविषयी आपल्या मागे काय बोलतात याचा आपल्याशी काहीही संबंध नसतो आणि ज्यांना या संबंधात रुची वाटते त्या माणसांच्या ठिकाणी स्वतःबद्दल आणि लोकांबद्दल अनेक गैरसमज असतात. शून्यातून सारं उभं करणाऱ्यांना उपदेशाची गरज नसते. कितीही पडझड झाली तरी पुन्हा उभं राहायची हिंमत त्यांच्यात असते. चंदनाच्या झाडाला विषारी सापाने विळखा घातला म्हणून चंदनाचा सुगंध कमी होत नसतो. अर्थात ज्याचे कर्म चांगले आहे तो कधीही संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी जरूर येतात, पण त्या सुटणाऱ्या असतात. बुद्धीचा वापर जास्त करणाऱ्या लोकांपेक्षा मनाचा वापर करणारी माणसं जास्त चांगली असतात, कारण बुद्धीचा वापर करणारे लोक आधी स्वतःचा विचार करतात, पण मनाचा वापर करणारे लोक सर्वात आधी दुसऱ्यांचा विचार करतात. जास्त गोड असणं पण धोकादायक आहे. उसाचंच बघा ना, शेवटच्या थेंबापर्यंत त्याला पिळलं जातं कारण तो गोड आहे. आजची नाती डोंगरासारखी शांत आहेत. जोपर्यंत आपण त्यांना हाक मारत नाही तोपर्यंत तिथून आवाजच येत नाही. एकदा माणूस गमावला ना तर परत कधीच मिळवता येत नाही, म्हणून कधीच कुणाला लागेल असं बोलायचं नाही. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.